महानगरपालिकेतर्फे अतिक्रमण निर्मूलन मोहीम राबविण्यात येत आहे. मात्र शहरातील काही ठिकाणे गर्दीने फुलतात. त्यामुळे शहरात अतिक्रमण निर्मूलनाची मोहीम राबविण्यात येत आहे. 20 जुलै रोजी अतिक्रमण विभागामार्फत चित्रा चौक, इतवारा बाजार या रोडवरील अतिक्रमण निर्मूलनाची कारवाई करण्यात आली. चित्रा चौक रोड येथून सदर कारवाई सुरू करण्यात आली. चित्रा चौक, इतवारा बाजार रोडच्या दोन्ही बाजूंनी आणि इतवारा मार्केट सदर अतिक्रमण निर्मूलन आणि अनधिकृत बांधकाम पाडण्याची कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये वॉल कंपाऊंड, टिनाचे बांधकाम, पानठेले, अनधिकृत दुकाने, दुकानांचे शेड, मुख्य रस्त्यावरील अतिक्रमण नष्ट करून रोड आणि फुटपाथ मोकळे करण्यात आले. जेसीबीद्वारे अतिक्रमण निर्मूलनाची कारवाई करण्यात आली. महानगरपालिकेतर्फे अतिक्रमण निर्मूलनाची मोहीम राबविण्याचा निर्णय महानगरपालिका आयुक्त डॉक्टर प्रवीण आष्टीकर यांनी घेतला. अनधिकृत आणि वाहतुकीस अडथळा करणाऱ्या अतिक्रमणावर कारवाईची मोहीम सुरू करण्यात आली आहे. सदर कार्यवाही दरम्यान सहाय्यक आयुक्त नरेंद्र वानखडे, सहाय्यक आयुक्त योगेश पिठे, अतिक्रमण पथक प्रमुख अजय बनसेले, अतिक्रमण विभागाची टीम, झोनची टीम आणि पोलीस अधिकारी तसेच कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Vidarbha news, Amravati.